ना आपण त्याची सारखी आठवण येत होती मला.
रडू नको ते, तू लेन्स लावले ते.
तो माणूस माझ्या पाठी लागला माहितीये काय.
तुझ्या तर कोण ना कोण मागेच.
मी काय अशी तशी तर कोणाच्या हाताला लागणारे नाही.
अरे बापरे, भडकले बापरे. आता प्रतिभा कल्पना ताईच्या इथे गेली होती म्हणून दुसरीकडे कुठे गेली असती ना मैत्रिणी किंवा कोणाकडे, तर मग आईने काय एवढी खुश नसती.
आता
खरं सांग, खरं सांग, खरं सांग, नाही खरं सांग. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? प्रतिभा वेदांत साडेतीन वर्षाचा आहे, आता चार वर्षाचा होईल या सप्टेंबरमध्ये पंचवीस तारखेला. ह्या एवढ्या वर्षामधून प्रतिभाने वेदांतला अर्धा तास किंवा म्हणजे एक तासाच्या वरती कधी कुठे सोडून गेली नाही वेदांतला. पण आज चक्क प्रतिभा सकाळी आठ वाजता गेले, वेदांत झोपला होता. ते आत्ता वाजले आहेत रात्रीचे आठ वाजून पाच मिनटं. मी विरार स्टेशनच्या बाजूला म्हणजे विरार स्टेशन बाहेर उभा आहे, प्रतिभाची वाट पाहते. आणि प्रतिभा सारखी मला कॉल करत होती, अरे अहो वेदांत काय करतोय, व्हिडिओ कॉल करा ना, मला दाखवा ना त्याला, कारण की कसं तो मागे लागेल ना, म्हणून बोलली गपचूप त्याला दाखवा. तर मी बोललो वेदांत हाय व्यवस्थित, कारण आई आणि पप्पा आहेत. तर पहिल्यांदा वेदांत पण व्यवस्थित राहिलेला आहे आणि प्रतिभाचा जीव राहत नाही की बाबा माझा मुलगा काय करत असेल, बिचारा रडत असेल किंवा नाही का. कल्पना ताईकडे गेले मुंबईला, तर आज मी तिला इथे पिक करायला आलेलो आहे. प्रतिभा आता येईल.
ते पण ना तिथे उभे आहेत, त्यांना फोन लाव.
कुठे आहे रे?
ते बघ समोर बघ.
अरे इथे बघ ना प्रतिभा, अपर डिपर देतोय, अपर डिपर, तरी पण तिला नाही एवढं.
मला फोन आला, थांब थांब. हा हॅलो, अहो समोर बघा मामी तुमच्या.
प्रतिभा समोर आहे एकदम, ते रिक्षा जात आहेत बघ, तू समोरच्या गल्लीत.
रिक्षा आले बघा, रिक्षा आले बघा, रिक्षा.
हे बघ हेडलाईट बघ, गाडीची हेडलाईट अपर डिपर दिसते, हे बघ, दिसली का? नाही दिसलं तिला?
दिसले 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 काय? अहो दिसलो का आम्ही? म्हणजे दिसलोय.
नाही दिसलं.
आले आले
हा, अरे बापरे, प्रतिभा तर फुल एकदम कायदेशीर,
एकदम कोळी.
म्हणजे ज्या लुक मध्ये लोक कामाधंद्याला जातात ना, ते लोक बिचारे ट्रेनच्या ह्याच्यातून सगळं विस्कळीत होऊन जातं, सगळं कपडे बिपडे इन वगैरे.
हा हा
प्रतिभा मला वाटतं हाय तशीच आहे अजून. इथून तिथून ये.
लाईट लावू ना.
अरे प्रतिभा एवढे सगळं
अरे एवढा माणूस माझ्या पाठी लागला माहितीये काय.
तुझ्या तर कोण ना कोण मागेच लागत असतो काय?
हा मग तुला फोन लावला, बोले कुठे गाडी घेऊन ये, कसला येतोस का तू, ऐकत नाही माझं कधीच.
अरे येतो म्हणजे आता तिथे काय ट्रॅफिक आहे बाबा, का स्टेशनला येऊ, स्टेशनवर प्लॅटफॉर्म वरती येऊ
मग स्टेशनला मग सुजाला बिजाला पाठवायचं ना पुढे मला घ्यायला.
का?
मग फोन तर करा तुम्ही.
काय झालं
फोन केला तर माणूस कधी तर बोलतो एवढं सोनं आपल्याकडे आहे का, हे बघ हिच्याकडे, हिला हिच्या पाठीकडे पाठी.
असं बोलला?
हा आणि एक माणूस माझ्या माझ्या पाठी पाठीच येत होता.
मग तू फोनवर का नाही बोलली मला?
मग फोन तुम्हाला सारखा फोनच लावत होते ना सुजाला, कुठे आहे गाडी काय तिथे
फोनवर तू फक्त बोलते अहो इथे या घ्यायला, मला इथे या घ्यायला. मी तुला बोलतो इथे ये, तू तेव्हाच जर बोलली असती फोनवरती की अहो इथे या लवकर, मला थोडा
हा
त्याच्या पुढे झालंय ना प्रॉब्लेम काय, तुम्हाला फोन केलेला, तुमचा फोन लागतोय का बघा.
प्रॉब्लेम होतोय. काय प्रतिभा यार तू, माझा फोन तर कधी कधी लागतच नाही ग.
हा मग
मग तू सुजल बिजलला फोन करायचा ना, तू ऍटलिस्ट बोलायचं की बाबा या लवकर इथे मला प्रॉब्लेम होतो, असं बोलायचं प्रॉब्लेम झाला.
हा, ब- बिंदास बोला ना की काय झालं. हा
आता आता तू मी काय त्याला शोधायला जाणार नाही, कारण की तो काय कमेंट पास तर करतात कोण ना कोण असेच, त्यामध्ये
हा,
हा, एवढं एवढं सोनं बिनं घालून असं येणार तर कोण ना कोण.
तुला जवाब द्यायचा त्यांना कसा द्यायचा ते, समजलं ना? आणि तुला कोणी सांगितलं हे सगळं घालून यायला? तुला काढता येत नाही हे सगळ्या गोष्टी प्रतिभा.
कशाला एवढं काय सोनं काय असले घालून फिरते काय सांगतात ते.
काय यार प्रतिभा, ते बघ पडलं बघ, काय पडलं?
भाऊ त्याला त्यांना समजलं पाहिजे, असले कोण एवढं घालून फिरणार नाही.
नाही नाही, म-
अरे बरोबर आहे, पण तरी पण त्या असलीमध्ये एक तरी, नकलीमध्ये एक तरी असली असेल का नाही भाई काहीतरी?
हा, तसं नाही हो, जाऊ दे.
मग
मी नाही हा विचार केला, गेल्या तर गेल्या, मला काय नाही फरक पडत.
वा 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 वा,
आणि जर तुम्ही तुम्हाला घेऊन गेला तर?
हा, अरे त्याला मला घ्यायला प- पन्नास जन्म घ्यायला लागेल बेटा, समजलं ना?
<laughs>
मी काय अशी तशी तर कोणाच्या हाताला लागणारे नाही.
अरे बापरे, भडकले बाबा प्रतिभा तर यार खरंच.
मग आज तर जाऊन आले ना पूर्ण बॉम्बे सेंट्रलला जाऊन आले.
कुठे गेलेली तू आता? हा काय, वा वा वा, म्हणजे प्रतिभाने आज बेडा पार केला, म्हणजे एकटी गेली मुंबई सेंट्रलला विरार वरून आणि एकटी मुंबई सेंट्रल वरून आली आहे, म्हणून प्रतिभाला एक सलाम बनतो.
हम्म.
आता मी ते गाडी साईडला लावतो. काय
नको नको, एवढं जा, एवढ्या गर्दीमध्ये नको.
नको ना, तू बोलतेस तर बोल लवकर, लाव का गाडी?
हा, नको नको, घरात करा सलाम ठोका माझ्यावर.
हा ठीक आहे चालेल. बाकी काय विशेष?
बाकी का नाही विशेष, सगळं सगळ्यांना भेटून आले.
कल्पना ताईला भेटून आली तू? काय बोलली कल्पना ताई?
काय नाही, मस्त रील्स वगैरे बनवला. आमचा म्हणजे ग्रुप होता,
हा,
म्हणजे मस्तपैकी रील्स मस्त एन्जॉय वगैरे केला आम्ही. माई अं, काय माहीम बीच वर गेलेलो आम्ही.
ओ my cat.
First time गेले बाय, फर्स्ट टाइम गेले.
प्रवास कसा झाला ते सांग मला. काय प्रॉब्लेम म्हणजे तुला बसायला जागा मिळाली लोअर परेल वरून?
प्रवास बसायला जागा भेटली जाग हा, जागा मस्त बसून वगैरे आली.
मस्त.
पण मला सांगा आधी माझा बच्चा वेदन कसं आहे?
वेदांत मस्त आहे. वेदांत काय एकदम मस्त खेळत होता तो.
पण फर्स्ट टाइम मी म्हणजे त्याला एवढं सोडून गेली ना, मी कधी जात नाही ना त्याला सोडून. बोलले नाही आई, दरवेळेस कसं मी त्याला सांभाळते तर त्याला माझीच सवय लागेल, मला पण कुठे जाऊन काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर
समजा उद्या मी जॉबला गेली तर वेदांना पण बघा सवय झाली पाहिजे घरी राहायची, आई आईची पण.
बरोबर बरोबर.
म्हणून मी बोलले आज जाऊनच येते बघूया. आणि
वेदांत आहे ना सारखा बोलायचा, पप्पा मम्मी कुठे आहे? मी बोललो मम्मी दवाखान्यात गेले बेटा, येईल आता थोड्या वेळामध्ये, समजलं? पण खेळत होता तो, चांगला खेळत होता.
फर्स्ट टाइम असे मी सोडून गेले ना, पण ना आपण त्याची सारखी आठवण येत होती मला,
रडू नको ते, तू लेन्स लावले ते होईल नाही तर खाली फुकट.
पण सारखी आठवण होती. मी तुम्हाला दहा दहा मिनिटांनी तरी फोन करायची की नाही, हे मला व्हिडिओ कॉल करून दाखवायचे.
हा ते प्रतिभा, हा प्रतिभा बोलायची व्हिडिओ कॉल कर वेदांतला जरा, व्हिडिओ कॉल त्याला दाखवा वेदांतला गपचूप, पण मला नका दाखवू नाही तर तो रडत बसेल, बरोबर ना प्रतिभा?
हम्म.
जाऊ दे चल, आता तू त्याला भेटणार आहेस ना घरी जाऊन?
आता भेटणार आहे त्याला तर तुम्ही काय सांगितलं काय माहिती नाही मला.
हा हम्म.
आई तर बोलली असेल डॉक्टरकडे गेली.
नाही मी पण तेच बोललो, आईने मला सांगितलं तर.
हा. आता मग सकाळी उठून त्याने नाश्ता वगैरे केला, आता तर केलाच असेल, जेवला बिवला असेल, ट्युशनला पण जाऊन आला.
हा ट्युशनला पण जाऊन आला बा, पप्पाच गेला. आणि एक मेन गोष्ट म्हणजे एवढ्या दिवसापासून तो शूज शू करत होता ना शूज, तर पप्पा त्याला शूज घेऊन आले कायदेशीर.
हम्म. हम्म. जेवून आले का?
हम्म.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे बाबा काय पण नवीन चप्पल होते, मग बाबाने मला माहिती आहे ना कशी मेहनत करून हे जूते घेतले. काय माहिती हे दोघे शूज शॉर्टेज झाले. मी तुम्हाला दाखवू कोणते शूज.
ठीक आहे, चल आता जाऊ घरी आपण, तेव्हा बघू.
हा, चला.
हा अरे वेदांत, अरे हॅलो हॅलो,
कुठे गेले बाबा? अरे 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 मी कुठे गेलेली माहितीये काय? डॉक्टर काय गेलेले?
हा डॉक्टरकडे गेले ना बेटा मम्मी.
सुई मारले मला. हा बघ हे बघ येते.
कुठे कुठे?
हम्म गरम झाला रे डोका तुझा वेदा. ओ आई बघा आली.
इकडं आली, तिकडं आली. ए बघितलं कोण आलंय?
हा
तो इंजेक्शन मारून आले डॉक्टर.
कोण आहे बघ.
मम्मी पप्पा
तर मित्रांनो फायनली प्रतिभा घरी आलेली आहे. वेदांत पण खूप खुश झालेला आहे. वेदांत खाली उभा होता वाट पाहत आमची. प्रतिभा स्टेशनवरून एक माणूस माझ्या मागे येत होता. मी म्हणलं हिच्याच सगळ्या मागे येतात का काय? हा
मग अशी वन काहीतरी कपडा बिपडा घ्यायचा होता बरं, नकली तर नकली.
हा मग
मग एवढं कल्पा पण आपल्या रस्त्याने अशीच चाललेली.
हा काय
व्हिडिओ कॉल केलेला, म्हणजे आता मी घरी आले.
तुला लय मुलीचा कौतुक आई, काय पण बोल.
आणि ती पण हिच्यासारखीच अशी अं, येत होती ना रस्त्याने.
आ
आता प्रतिभा कल्पना ताईच्या इथे गेली होती म्हणून, दुसरीकडे कुठे गेली असती ना मैत्रिणी किंवा कोणाकडे, तर मग आईने काय एवढी खुश नसती.
आता
खरं सांग, खरं सांग, खरं सांग, नाही खरं सांग, मनापासून सांग, मनापासून सांग.
तिला खुश नाही तर तिला आवड आहे. मी पण बोलली नको, बोलली आई जाते मी, ताई बोलवतात तर मी बोलली जा ना. मी उलट सोडायला गेली शाण्या.
हा ते तर आहे.
सकाळी सोडायला आलेली आहे.
किती गर्दी होती.
मग आईने सीट कशी पकडली असेल मला.
म्हणजे तू पकडली सीट.
मग
मग
वेदांत काय करतो तू बेटा? अरे वा वा, अरे वा वा, खोकला येतो ना.
ही गाडी नेलीस.
अहो ही पण नेलेली, तुमची पण नेलेली. मग ती तरी ती नको घालू.
चला आई जेवायला काय बनवलंस?
कढी भजी बनवले
अरे आई मी नाही खात कढी भजी भजी काय यार. पनीर आणलंय बा, पनीर आणलंय मी, फटाफट हे कर, गरम कर.
आणि अं, वाटाणा बटाट्याची भाजी बनवले आणि भाकरी बनवले आणि काय देऊ?
आणि आणि पनीर आणलाय बघ, पनीर. अरे म्हणजे गरम करून दे असं पनीर फ्राय वगैरे करून दे. हा बेटा,
भाले बनवतो पनीर, मी भाले बनवतो पनीर.
हा हा काय व्हेरी गुड. आई दे लवकर बनवून, आई दे ना लवकर. काय तू उभी राहिले काय बघितली नाही?
जाऊन बघ ना, कधीची वाट बघत होती खाली मी.
वाट बघितली तर काय धिंगाणा करायला नव्हतं गेलेलो. ट्रॅफिक बघ किती आहे बाहेर तिकडे.
आठ पाचला फोन केला, ही बोलली मी विरारला आले.
तू जरा एक काम करे, थांब जरा, तुला बोलायला जमत नाही प्रतिभा.
आठ वाजता नाही पोचले. बोला मग.
तू भलतं बोलते, मी वेगळं बोलतो, ह्यांना वाटतं आपण टाइमपास करतो. तिकडे तू बाहेर चार रस्त्याला ट्रॅफिक बघ, पंधरा मिनिटं तिकडेच उभा होतो जागेवरती. आणि तो तुम्हाला खरं वाटणार नाही. तुम्ही जेव्हा अटकता ना ट्रॅफिक मध्ये, तुमचं तुम्हालाच खरं वाटतं.
नाही नाही तू
गप बसा, काय याव दाखवतो.
ट्रॅफिक होता ना.
हा मग हा
आता गेट वरून इथे यायला ट्रॅफिक होता का तुला सांग आता.
गेट वरून काय झालं माहिती तुला? मी गाडी लावत होतो, ही पुढे बसली होती. आता अहो थांबा ना बाप्पा, मी रिव्हर्स मारतोय, ही पुढे अशी बघते.
उतरून यायचं ना पटकन आपला.
मग त्याच्यामुळे रिवर्स चुकला माझा. मग परत गाडी बाहेर काढून परत टर्न लावायला लागला मला, मग त्याच्यामध्ये टाइम गेला. तर पप्पांची फुकटची बडबड.
शेवटी तो खाली यायला लागला शेवटी.
हा, मग काय झाला, खाली आला तर काय झाला?
अरे पण तो बोंबलत होता ना, आता येते आता येते मम्मी.
कधी येते मम्मी, कधी येते मम्मी?
काय सकाळी गेले ते आता आली म्हणजे पोरगा बी हे होणार ना जरा.
पप्पा इथं फार कापी
मग
अरे पण तिथे पण दहा बारा बायका होत्या, त्यांना
नाही इथं.
अरे ह्याचा आहे का यार, ह्याचा आहे का?
तयार करायला.
पप्पा इथं खूप शरीर लापी नाही, आवडीची लापी होती. पाशान देवी दाखला बाला
बघितलं?
हा.
चप.
बाला
आप्पा चप्पा टप्पा झाला इथे तर मला काहीच कळालं नाही बेटा, तू काय बोला, शुद्ध बोल, व्यवस्थित बोल, चल.
माझ नाश्ता बिष्टा केला का नाही आज?
इथं लापी होती आवडी. मग पप्पाला भूक लागली.
खाल्ला काय बरोबर?
ओके, इथे ट्रॅफिक होती एवढी म्हणून पप्पाला भूक लागली. गुड बॉय, गुड बॉय, समजलं? एकदम क्लिअर बोलायचं बेटा. काय बोललो? Good boy. तर चला मित्रांनो या जेवायला. वेदांत इथे बिस्किट खातोय आणि जेवायला काय आहे? भाकरी आहे, भाजी आहे, पनीर आहे, आलूवडी आहे, कढी आहे, भजी आहे, पनीरचा डब्बा आहे, पाणी आहे. हा बेटा
मला माहित हे काय ते तुझा भाकरी, भाजी, पनीर, आलू पनीर आणि भाजी आणि हे.
काय? Okay, good boy. तर चला मित्रांनो या जेवायला, भेटू नेक्स्ट Vlog मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.